कहाणी चातुर्मासातील गणपतीची दुर्वा व्रताची. हे व्रत श्रावण्या चौथीपासून माघी चौथीपर्यंत करावे. दररोज सुवासिनींनी गणपतीला हळदी कुंकू वाहून दुर्वा वाहाव्यात. कहाणी सांगावी किंवा ऐकावी. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा, माघी चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशापाजीचं पीठ काढावं. अठरा लाडू करावे, सहा देवाला द्यावे, सहा ब्राह्मणाला द्यावे, सहाचं सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्याईजे पाविजे चिंतिले लाभिजे. मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही पाचा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.